बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. जर अजूनही शिवसेना एक वादळ या आपल्या हक्काच्या लाडक्या यूट्यूब प्रबोधन माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर शिवसैनिकांनो, तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती, आत्ता ताबडतोब शिवसेना एक वादळ आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब जरूर करावं. सर्वांना नम्र विनंती. आज सकाळपासनं, विशेषतः कालपासनंच आपण पाहिलं असाल, काही बातम्यांना सुरुवात झालेली आहे आणि अगदी खात्रीलायक सूत्रांकडनं या बातम्या येतात असं मीडिया म्हणते, खात्रीलायक सूत्रांकडनं. यावर स्वतः जितेंद्र आव्हाडांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन एक प्रकाश टाकायचा प्रयत्न केलेला आहे. सुनील तटकरे, अजित पवार गटाचे, यांच्याकडनं देखील अशा प्रकारच्या कुठल्याही बातम्या नाहीत, पण कोणी सांगत नसतं ना, अशा काही घटना घडणार असतील तर कोणी सांगत नसतं, थेट कार्यवाही केली जाते. आणि सध्याचं महाराष्ट्राचं घाणेरडं राजकारण पाहता, विशेषतः गेल्या 2.5 वर्षापासून आपण पाहतोच आहोत, महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये आता ते पावित्र्य राहिलेलं नाही. उभ्या देशातल्या राजकारण्यांनी किंवा देशातल्या राजकारणाने आजवर कधी नव्हे पाहिलेलं एवढं घाणेरडं राजकारण ते महाराष्ट्रात पाहण्यात आलेलं आहे. ज्या महाराष्ट्राने कायम संस्कृतीचे धडे देशाच्या राजकारणाला दिले, त्याच महाराष्ट्राने आता ही अशी उदाहरणं देखील देशाच्या राजकारणासमोर ठेवलेली आहेत, हे काही नाकारता येत नाही. पण आता लाजा शर्मा विकून खाल्लेले आहेत. लाजा शर्मा विकून खाण्यासाठी ते असाव्या लागतात. पहिली गोष्ट, जे काही उरली सुरली लाज आहे ती सुद्धा विकून खात आहेत, अशा प्रकारचं वातावरण सध्या दिसतंय. बघा, मिशन लोटसचा भाग 2 सध्या यांना दाखवायचा आहे महाराष्ट्रामध्ये. कारण बघा ना, काल परवामध्ये वन नेशन वन इलेक्शन आपण सर्वांनी पाहिलं कशा प्रकारे थोबाडावर आपटलं. ज्यावेळेस लोकसभेमध्ये वन नेशन वन इलेक्शन हे जे एक विधेयक होतं, हे इंट्रोडक्शनसाठी, इंट्रोड्यूस होण्यासाठी खालच्या सभागृहामध्ये म्हणू शकता, म्हणजे लोकसभेमध्ये आलं. ज्यावेळेस या वन नेशन वन इलेक्शनवर टू थर्डच्या आकड्याप्रमाणे, उपस्थित संख्येच्या टू थर्डच्या आकड्याप्रमाणे, त्या दिवशीच्या उपस्थित संख्येचा टू थर्डचा आकडा हा 307चा असताना 269चं संख्याबळ यांना गाठता आलं. 269. स्वतःच्याही पक्षाचे 20 खासदार अनुपस्थित. ना जनता दल युनायटेडने, नितीश कुमारांनी मतदान दिलं, ना चंद्राबाबूंनी मतदान दिलं. आणि त्यावेळेस सर्वांनी पाहिलं असाल, अमित शहांचा तो सभागृहातला चेहरा आठवा, तो चेहरा अतिशय पडलेला होता. म्हणजे जो उन्माद होता ह्यांच्यामध्ये, आम्हाला 400 पार जायचं होतं, 240 वर अडकले आणि यांचं सगळं एनडीए मिळून 269 वर त्या दिवशी ज्यावेळेस यांना आपली खरी जागा कळाली, मी म्हणेल खरी जागा कळाली की आपण एखादं विधेयक पारित करून घेण्यासाठी आपण किती कमकुवत आहोत, हे यांना ज्या दिवशी कळालं त्या दिवशीपासून मिशन लोटस 2 महाराष्ट्रामध्ये लाभवण्याची यांच्यामध्ये जणू काही एक चढाओढ लागली.
आता बघा, मिशन लोटस 2 म्हणजे काय? लोटस 1 मध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडले. हा मिशन लोटस 1 होता महाराष्ट्रातला. आता 2 मध्ये खासदार, आता ईव्हीएमच्या जीवावर विधानसभा मारलेल्या आहेत. आता खासदारांची संख्या बघा, नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्यावर भरोसा ठेवून हे चालणार नाहीत, कारण हे कधी लाथ मारतील ह्यांना याची खात्री नाही. पण आताच्या घडीला देशामध्ये फुटण्यासारखा विरोधी पक्षातला कुठला पक्ष दिसतोय याची एक चाचपणी केली जाते आणि सबंध विरोधी पक्षामध्ये यांना कुठलाही पक्ष दिसत नाहीये. त्यामुळे अजित पवारांचा एक गट कशा प्रकारे इकडे आहे, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे आता काही प्रयत्न करून पाहायचे, इकडचे काही खासदार, समजा इकडनं एखादा पक्ष कमी झाला तर आपली जागा कशी भरून काढायची. म्हणजे समजा उद्या चंद्राबाबू गेले किंवा नितीश कुमार गेले, हे 25-30 खासदार गेल्यानंतर त्यांची संख्या कशी भरून काढायची. बरं, 25-30 खासदार गेल्यानंतर देखील म्हणजे एखादं विधेयक पारित करायचं असेल तर तुम्हाला 2/3चा आकडा गाठावा लागतो आणि हा आकडा जवळपास देशाच्या एकूण खासदारांच्या 543, ज्यावेळेस अंतिम बिल तुम्ही मंजुरीसाठी आणता त्यावेळेस तुम्हाला देशाच्या खासदारांच्या 543चा 2/3 म्हणजे जवळपास 369 खासदारांचं संख्याबळ तुमच्याकडे असावं लागतं. यांच्या सध्याच्या एनडीएचं एकूण संख्याबळ हे 293 पेक्षा जास्त नाही. 369चा आकडा म्हणजे जवळपास अधिक 100 खासदार, 70-80 खासदार यांना अधिकचे हवेत. म्हणजे आहे ते खासदार टिकवण्याचं ह्यांच्या पुढे एक सध्याचं मिशन आहे. म्हणजे जनता दल युनायटेड असेल, चंद्राबाबू असेल, त्याच सोबत वाढीव 70-80 खासदार कुठून आणायचे? म्हणजे विधेयक जर तुम्हाला मंजूर करून घ्यायचे असतील, तुम्हाला घटनात्मक बदल करून घ्यायचे असतील, म्हणजे पार्लमेंटरीमध्ये तुम्ही कसं मी तुम्हाला समजावू त्या गोष्टी, वरच्या आणि खालच्या सभागृहामध्ये दोनही ठिकाणी तुम्हाला बहुमताने विधेयक मंजूर करून घ्यावी लागतात, नाहीतर कुठलंही विधेयक मंजूर होणार नाही. जवळपास 369चा आकडा तुम्हाला हवा आहे, जो नाहीये. मग आता करायचं काय? एक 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 खासदार महत्वाचा आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या, आणि ह्या गोष्टी होय खुल्यामध्ये काही खासदारांनी मान्य देखील केलेल्या आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पुन्हा फोडण्यासाठी लाजा शर्मा सोडलेले आहेत, पुन्हा फोडण्यासाठी हे सारे प्रयत्न केले जाणार आहेत. म्हणजे आता ह्याच्यात अनेक जण म्हणतात प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असतील, यांना मंत्रीपद पाहिजेत, एका खासदाराच्या जीवावर केंद्रामध्ये मंत्रीपद मिळणार नाही, त्यामुळे आणखी 7-8 वाढीव खासदार, 8 तर नाही म्हणता येणार, 8च टोटल खासदार आहेत, सुप्रिया सुळे ताईंना वगळता बाकीचे 7 खासदार जर आले तर तुम्हाला केंद्रामध्ये मंत्रीपद दिलं जाईल, अशा प्रकारचं अमित शहांनी सांगितलंय. माझ्याकडे याच्याविषयी कुठलीही माहिती नाही, पण यांच्या मंत्रीपदापेक्षाही जी महत्वाची गोष्ट आहे ती गोष्ट मी मगाशीच तुम्हाला सांगितली. एनडीएचं संख्याबळ हे त्यांना वाढवायचंय हे मात्र नक्की, कारण विधेयक पारित होणारच नाहीत.
प्रफुल्ल पटेलांना मंत्री बनायचंय का? मला माहित नाही. सुनील तटकरेंना मंत्री बनायचंय का? मला माहित नाही. आणि होय, असूही शकतं, नाकारण्याची कुठेही गुंजाईशच नाही. काय म्हणतात त्याला, काय कारण काय असू शकतं इथे? याला नाकारायचं कशासाठी? असू शकतं एक खासदार वाढीव सात का, आणि खासदारांना काय दिलं जातं हो? आमिष काय दिली जातात तुम्ही पाहिलं असाल. वाढीव निधी, वाढीव म्हणजे ज्या प्रकारचा निधी तुम्हाला हवा आहे तुमच्या मतदारसंघामध्ये विकासासाठी, कारण शेवटी कसं असतं, खासदार त्यांच्या मतदारसंघाशी उत्तरदायी असतात. खासदार असतील, आमदार असतील. आज तुम्ही विरोधी पक्षामध्ये 5 वर्ष जर बसणार असाल, आणि तुम्ही पाहिलं असाल मागच्या वेळेस सुनील प्रभू साहेबांचं एक स्टेटमेंट माझ्या चांगलंच लक्षात आहे, आम्हाला सबंध मतदारसंघामध्ये विकास निधी 0 देण्यात आला, 0. इतर आमदारांना 110, 120, 130, 150, 200, 300, 400, 500 कोटी, आमच्या मतदारसंघामध्ये लाखांमध्ये सुद्धा पैसा नाही. म्हणजे विरोधी पक्षामध्ये जर तुम्ही निवडून आला असाल तर त्या मतदारसंघावर तो अन्याय आहे, अशा प्रकारचं एक स्वरूप तयार करायचं. म्हणजे भविष्यामध्ये ज्यावेळेस मतदारसंघातल्या नागरिकांना कळेल की होय, आपल्या मतदारसंघामध्ये जर ही व्यक्ती निवडून आपण आणली, भले ती व्यक्ती एक प्रामाणिक व्यक्ती आहे, एकनिष्ठ व्यक्ती आहे, भले त्या व्यक्तीच्या आतमध्ये खूप टॅलेंट जरी तुम्ही म्हणाल किंवा त्या व्यक्तीला ह्या मतदारसंघाचा खऱ्या अर्थाने विकास करायचा आहे, पण ती व्यक्ती सत्ताधाऱ्यांपासनं फारकत घेऊन बसलेली आहे, तर मात्र त्या व्यक्तीला आपण निवडून देऊ शकत नाही. याचं कारण असं, कारण ह्या व्यक्तीला जर निवडून दिलं तर आपल्या मतदारसंघाला निधीच मिळणार नाही. लक्षात येते तुमच्या मी काय सांगतोय? सुनील प्रभू साहेबांच्या मतदारसंघाला निधीच मिळाला नाही. असंच झालं शिवसेनेच्या सर्वच्या सर्व आमदारांना, जवळपास 2.5 वर्ष कुठलाही निधी नाही. मग आपल्या मतदारसंघामध्ये भविष्यात ज्यावेळेस तुम्ही पुन्हा निवडणुका होतात त्यावेळेस जाल, त्यावेळेस तुम्ही लोकांना काय सांगाल? विचार करा. हा प्रश्न असतो आमदारांच्या पुढे. यावेळेसची आमदारकी जरी आपण निवडून आलो असलो तरी भविष्यामध्ये आपला निधीच दिला नाही तर आपण आपल्या मतदारसंघांमध्ये विकास कसा करणार? आमदार निधी हा 2-3 कोटींचा असतो. 2-3 कोटींमध्ये मतदारसंघातली शौचालय देखील बनत नाहीत बरं का, किंवा शौचालयांना एकाच वेळेस तुम्ही रंगरंगोटीचं काम जरी काढलं ना ते देखील तुम्हाला पुरणार नाही. निधी हा गरजेचा असतो, सत्ता ही गरजेची असते आणि हेच भारतीय जनता पक्षाने ओळखलं. अडीच वर्षासाठी मुख्यमंत्रीपद देऊ केलं, सगळी सूत्र आपल्या हातामध्ये घेतली, सगळ्या आमदारांना खासदारांना हातामध्ये घेतलं आणि आता डिच अशी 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 उडवून लावली. समजते तुम्हाला काय मला सांगायचंय ते? आता खासदार फोडल्यानंतर म्हणजे पुन्हा एकदा हा प्रयत्न करायचा, महाराष्ट्रातले पुन्हा खासदार फोडायचे, तिकडे एनडीए मजबूत करायची, समजा अजित पवारांच्या गटाला एखादं मंत्रिपद देऊ करायचं, जेणेकरून आणखी भविष्यामध्ये आपली ही सत्ता, कारण शेवटी एनडीए केंद्रामध्ये अतिशय कमकुवत आहे.
एनडीएची सध्याची जर ह्या दोन पक्षांना काढलं तर एनडीएचं सध्याचं संख्याबळ हे 262 261 पर्यंत जातं. एवढं कमी झालेलं संख्याबळ घेऊन भारतीय जनता पक्षाचा टिकाव लागणार नाही. 240 खासदार भारतीय जनता पक्षाचे आहेत, त्याच्यातले कित्येक खासदार हे अनुपस्थित देखील राहतात. हे काही मला इथे नव्याने सांगायची गरज नाही. यांनी व्हीप काढला होता म्हणे, यांनी कारणे दाखवा अशी नोटीस पाठवले, त्याचं काहीच उत्तर मीडियामध्ये आलेलंच नाही. असो, तो भाग वेगळा राहिला, त्यांच्या पक्षाचा अंतर्गत मामला राहिला. पण विचार करा किती हे घाणेरडं राजकारण म्हणजे शरम विकून खाल्ले. कारण आता जनता आपल्याला प्रश्न विचारेल याची सुद्धा मनामध्ये भीती राहिलेली नाही. ना राष्ट्रवादी काँग्रेसचे कुठले खासदार फुटणार आहेत, ना शिवसेनेचे कुठले खासदार फुटणार आहेत. बघा, लक्षात घ्या, जे काही निवडून आलेले आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या तुतारीवर निवडून आलेले आहेत, शरद पवार साहेबांच्यामुळे निवडून आलेले आहेत. आणि शिवसेनेचे खासदार हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार आहेत, मशालने निवडून दिलेले आहेत. आपल्या मतदारांशी ते प्रतारणा करणार नाहीत, कुठल्याही प्रकारची प्रतारणा करणार नाहीत. निधीचं आमिष दिलंय, पुढच्या वेळी निवडून यायची गॅरंटी दिलेली आहे, आमच्यासोबत या, सगळ्या मतदारसंघामध्ये पैसा खेळता राहील वगैरे वगैरे अनेक गोष्टी आहेत. पण लाजा शर्मा, हे राजकारण एक बिझनेस झालेलं आहे. पण आजच सांगतो, अशा कुठल्याही प्रकारच्या मिशन लोटसला यावेळेस महाराष्ट्रामध्ये स्थान नाही. मिशन लोटसचा भाग 2 होणार नाही. त्या पलीकडे जाऊन मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये एक अशा महाराष्ट्रामध्ये तर सोडूनच द्या, देशभरामध्ये अगदी मग आंध्रामध्ये असेल आणि बिहारमध्ये असेल, ज्यावेळेस हे दोन स्फोट घडतील ना त्यावेळेस केंद्रातलं सरकार मात्र उलटलेलं असेल. आज तुम्ही म्हणत असाल राष्ट्रीय जनता दलाच्या भूमिका तशा दिसत नाहीयेत, राष्ट्रीय जनता दलाचे तेजस्वी यादव म्हणतात नाही आम्ही अशी कुठलीही ऑफर दिली नाही. तुम्हा सर्वांच्या समोर सगळ्या गोष्टी आहे अशा मीडियामध्ये दिसत नसतात, अनेक गोष्टी या पडद्यामागून घडत असतात. असो, ते अमित शहांचं पडलेलं तोंड हे पडलेलंच राहणार आहे. मिशन लोटसला महाराष्ट्र पुन्हा भीक घालणार नाही हे मात्र इथे नक्की आहे. आणि याच्यातून महाराष्ट्र पुन्हा बदनाम करायची जर ह्यांची जी साजिश असेल तर यावेळेस मात्र जनतेतनं तुम्हा आम्हा सर्वांना रस्त्यावर उतरून जनतेतनं हा उठाव होणं फार गरजेचं राहील. नाहीतर इथे काहीही करा, कसलाही डर नसणार आहे. त्यामुळे शिवसैनिकांनो आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना मला सर्वांना सांगणं आहे, जरी अनेक बातम्या तुम्हाला दिसत असल्या तरी महाराष्ट्रात असलं कुठलंही मिशन लोटस 2 आपण होऊ देणार नाही, हे लक्षात घ्या. यावेळेस मात्र गाठ शिवसेनेशी आहे, गाठ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी सुद्धा आहे. महाराष्ट्रातले दोन कडवट पक्ष, कडवट स्थानिक पक्ष फोडल्यानंतर देखील यांना समाधान मिळत नाही. अजूनही सत्ता ह्यांची स्टेबल व्हायचं नाव घेत नाही, त्यामुळे हा सारा खटाटोप. असो, तुर्तास मी तुम्हा सर्वांची रजा घेतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना पक्ष असेल, अतिशय मजबूत आहेत आणि याही पुढे अतिशय मजबूत होत राहतील. संघटनात्मक बांधण्या चालू आहेत. आपण पाहत असाल शिवसेनेच्या बैठकांचा सिलसिला मातोश्रीवर चालू आहे.
अनेक गोष्टी आहेत, पक्षांतर्गत अनेक गोष्टी आहेत, त्या सर्वच्या सर्व मी इथे उघड जरी करणार नसलो तरी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, महाविकास आघाडी म्हणून आपण भक्कम पद्धतीने होऊ घातलेल्या भविष्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी तयार होत आहोत आणि त्याची संपूर्ण तयारी अगदी योग्य पद्धतीने चालू आहे. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो, काळजी घ्या. जय महाराष्ट्र.